कर्जत मध्ये आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादीची आढावा बैठक राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत पार पडली या बैठकीला बैठकीचे स्वरूप न राहता एक मोठा पक्षप्रवेश सोहळा संपन्न झाला शिवसेना शिंदे गटाचे कर्जत विधानसभा संपर्क प्रमुख पंकज पाटील आपले वडील माजी जिल्हा परिषद सदस्य बंधू पाटील व कार्यकर्ते यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला त्यांच्या समेत खोपोलीतील आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर समर्थक समजले जाणारे युवा नेते दिनेश जाधव यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह राष्ट्रवादीत प्रवेश केला तर भाजपमधून चंद्राप्पा अनिवार यांच्या पत्नी माजी नगरसेविका व परिवारानेही भाजपमध्ये प्रवेश केला या सर्वांचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे व जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी पक्षात स्वागत केले या प्रवेशामुळे शिंदेच्या सेनेचे से, विद्यमान आमदार महेंद्र थोरवे यांना धक्का मानला जात आहे आगामी होणाऱ्या नगर परिषदेच्या निवडणुकीत आपल्याला फायदा नक्की होईल असे मत सुनील तटकरे यांनी बोलताना व्यक्त केले आपल्या भाषणात कर्जत मतदारसंघात येणाऱ्या माथेरान कर्जत व खोपोली भागात तीन नगरपालिकांपैकी माथेरान व कर्जत या दोन नगरपालिकांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केले व खोपोलीचा नगराध्यक्ष दोन दिवसात जाहीर होईल असे सांगितले आहे अध्यक्ष मी स्वतः शंभरा देसाई असं मुश्री उदय सामंत आम्ही अनेक वेळा चर्चा केली माननीय मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याजवळसुद्धा दो चर्चा झाली राज्यभरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जावं असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे तरीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे त्यामुळे प्रत्येक पक्षाने त्यांचे पालकमंत्री संपर्कमंत्री नियुक्त केलेले आहेत प्रभारींचीसुद्धा नियुक्ती केली त्यामुळे त्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सूचना दिल्यात शिंदेसाहेबांनीसुद्धा सूचना दिल्यात आम्ही सुद्धा दिल्यात आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे अठरा तारखेला परत समन्वय समितीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे त्यावेळेला आम्हाला कळेल की राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत त्यानंतर आम्ही समन्वय समिती या तिन्ही नेत्यांजवळ चर्चा करू आणि मग उरलेलं धोरण त्या ठिकाणी स्पष्ट कर्जत आणि माथर यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार होतील एक आज उद्या दोन दिवसामध्ये होतील नक्कीच होतील कारण आता आम्हाला याची जाणीव आहे की सतरा तारखेच्या आत आम्हाला उमेदवार जाहीर करावे लागतील कारण सतरा तारखेला अर्ज भरण्याची तीन वाजेवरची शेवटची वेळ आहे आणि त्याच्यामुळे एक दोन दिवसात या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल झालेले प्रचंड प्रमाणावरती अभूतपूर्व ताकद वाढते आहे मगाशी उल्लेख केला मुलगी कुर्फ बंधू पाटील गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही युवक असताना राजकारणामध्ये सुरुवात केली त्याच्या अगोदरपासून प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये समाजकार राजकारण पाहिलेलं असेल बंधू असतील किंवा अनेक सहकार्यांचा आज पक्षप्रवेश पक्षाची ताकद वाढवणार तर आहेच पण अनुभवसंपन्न नेते आल्यामुळेच पक्षाची उद्याची भवितव्यातील वैचारिक वाटचाल याला एक चांगल्यापैकी दिशा मिळणार आपण आपल्यासोबत आपण युपीमध्ये सोबत आघाडी करताय काय आपण महाराष्ट्रामध्ये नाही आहे पण आपण रायगड जिल्ह्याच्या पातळीवरती उभटासोबत आपली नाही माझ्या पातळीवरती संदर्भात काही चर्चा नाही तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरती युती करण्याच्या संदर्भात आघाडी करण्याच्या संदर्भात स्थानिक नेतृत्वाला अधिकार दिलेले आहे त्याचं अवलोकन मी मगाशीच आपल्याला नमूद केल्याप्रमाणे अठरा तारखेच्या समितीच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेऊ नाही आज या बाबतीमध्ये मी काही बोलू इच्छित नाही कारण शेवटी स्थानिक पातळीवरती आमचे जिल्हाध्यक्ष आहेत ते या ठिकाणी व्यास मतदारसंघाचे ते नेते आहेत ते चर्चा करत आहेत महायुतीचा सोबत ठेवून कशापैकी चर्चा करायची याचा प्रयत्न गेले वर्ष महिनाभर सुधाकर कार्य करत आहेत त्याची मला स्वतःलासुद्धा माहिती आहे त्यांच्या प्रयत्नाला ये येशील अशी मी आशा बाळगतो दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यामार्फत कारण लाईव्ह चालू असेल तर आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्टार प्रचारकांची यादी घोषित केली आदरणीय छगन भुजबळ साहेब त्यांची एक मोठी शस्त्रक्रिया झाली आठ दिवसापूर्वीच ती शस्त्रक्रिया झाली ते आय सी यूमध्ये आहेत उलट त्यांना पाहायला मी किंवा आजीदादा जाऊ शकलो नाही वैद्यकीय सल्ल्यानुसार त्यांना ते विश्रांतीचा सक्त सल्ला डॉक्टरांनी दिलेला असल्यामुळेच त्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव नाही भुजबळ साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील स्टार प्रचारक आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याला ते प्रदेशाध्यक्ष होते त्यामुळे ते आम्हाला सर्वांनाच आदरणीय आहेत कोणतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय तो खुलासा एका व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे पण पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी करू इच्छितो आहे केवळ प्रकृती अस्वस्थामुळेच या नगरपालिकेच्या स्टार प्रशासदच्या आहेत नंतर मग जिल्हा परिषदची होईल मग महापालिकेची होईल त्यावेळेला भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्यासाठी जी ताकद आणि शक्ती देणारे नेते आहेत ते आम्हाला नक्कीच उपलब्ध असतात धन्यवाद दोन दिवस दोन दिवस रायगडमध्ये